हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आणि तर आजचं पॉडकास्ट असणार आहे, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची जुनी सुरुवात. आणि आता विंटर आहे, तर मी जसं की तुम्हाला सांगितलं होतं की विंटरमध्ये खूप सारे गेट टुगेदर्स असतात. तर आता आम्ही जातो आहे. काय मामा, कुठे जातो आहे आम्ही, कुठे जातो आहे? तर मी तुम्हाला थोड्या वेळात भेटते, तोपर्यंत Gossipgirl तुम्हाला बाकीच्या गोष्टी सांगेल. ओहो, गेट टुगेदर्स वगैरे काय ऐकत नाही बाबा. आता नवीन फ्रेंड बिन हिंदी पकडले आहेत, आता हिंदी लोकांपर्यंत आपल्याला पोचायला लागेल मंडळी. हिची असलियत त्यांना पण कळली पाहिजे. हमें बचाना पडेगा उनको इसके क्या बोलते हैं, ठग लाइफ से, ठग लाइफ बंटी और बबली से उनको बचाना हमारा परम कर्तव्य है. हमें जल्द से जल्द उन तक इसकी कीर्ति पहुंचानी पड़ेगी. आजकाल व्हिडिओच्या सुरुवातीला एकदम जोर शोरमध्ये असते, एकदम जोशात असते आणि नंतर मग काय नॅप घेते वगैरे. आजकाल म्हणजे थंडी आहे ना, थंडीमध्ये झोप येते, तर मग एक झोप काढून उठते आणि मग एकदम ढेपाळून जाते. आता मी कम्फर्ट म्हणजे मिड नाईट आफ्टरनून कम्फर्ट पण देऊन आता आता मला जस्ट मी आता आले आहे आणि आता गरम गरम चहा ठेवला आहे आणि मग म्हणणार आणि मी आता चहा घेणार आणि मग नंतर मी तुमच्याशी बोलते. सगळ्याला आधीच ही एकदम बाबा प्रेडिक्शन आहे, बाबा प्रेडिक्शन आधीच प्रेडिक्ट करून टाकते. म्हणते की आता मी या मिरच्या तळणार आणि याला खूप चांगली टेस्ट येणार आहे. अरे बापरे, म्हणजे सगळंच म्हणजे ते तर काय सांगायची गरजच नाही बोंबडे तुला. तू प्रत्येक वेळेला तू काय करणार आणि चांगलं होणार नाही. खूप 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 भारी होतं तुझं सगळं. तुझं काय नाही भारी होत, एवढा भार भक्कम बाई पार्वता मानेचं भारी नाही होणार तर कसं काय, कसं होणार? आणि आजकाल मॅचचं पण जास्तच म्हणजे असं मला वाटतं मण्यारीला स्क्रिप्ट देऊन ठेवतो, काय बोलायचं आहे काय नाही, कोणी किती रन केले आणि कोणाचं काय होऊ शकलं असतं, मग ह्या सेंचुरी मारू शकला असता, रोहितची सेंचुरीला थोडेसेच बाकी होते, 40 का 20 रन बाकी आहेत आणि बोलते थोडेसेच बाकी होते, अजून थोडा स्लो खेळला असता मॅच संपली असती <laughs> पण सेंचुरी झाली असती म्हणते. अगं बोंबडे रेन दे बाका, तू तू आहे ना जेवढी स्वतःच्या लायकीतलंच बोल. तू कधी काय स्वतःहून बोलते आणि कधी तुला स्क्रिप्ट दिलेली असते ना, आम्हाला बरोबर कळतं. आले मोठे मॅच मॅच लवर. आजकाल नवीन बोलायला शिकले. आमचं ठरलंय, आमचं ठरलंय की आम्ही यांना क्रिसमस मार्केटला चाललो आहे. तर मण्यार म्हणाले की चल आपण बरेच दिवस गेलो नाही तर आपण जाऊया अरे क्रिसमस मार्केटला बरेच दिवस कसं जाणार तू? क्रिसमस मार्केट क्रिसमसच्या वेळेलाच असणार ना. बरेच दिवस गेलो नाही काय, बरेच दिवस गेलो नाही काय, ऑल टाईम क्रिसमस मार्केट असतं का? आणि आमचं ठरलं आहे काय, आमचं ठरलं आहे, असं लग्न ठरलं आहे असं काहीतरी बोलतात ते असतं ना, आमचं ठरलं आहे, तसं हिचं आमचं ठरलं आहे आम्ही. <laughs> मला वाटलं काय कुठलं ठरल्याच्या गोष्टी सांगते. आणि तो मानेचा पट्टा बघितला का? ते कॅरी पण करता येत नाही. सगळी दुनिया करते म्हणून स्टाईल मारायला हिने घेतलंय बाबा. ते मला केव्हापासून हवं होतं म्हणून मी घेतलंय. तर ते अशी वाटते, अशी आकडलेली, असं वाटते हिची मान दुखते, तर त्याच्या खाली मानेचा पट्टा लपवला हिने आणि त्याच्यावरती स्कार्फ गुंडाळते. आजकाल म्हणजे जोरजोराचे झुरके मारते वाटते, एकदमच जोरात. काय काय बडबडत असते. फ्रूट तर एक दिवसात एक फ्रूट तरी खाल्लंच पाहिजे, मग ते कुठलं पण असू दे. ऑरेंज खा तुम्ही, पप्पाया खा, doesn't matter. Doesn't matter, OMG, काय ऐकत नाही बोंबडे तू. डझंट मॅटर बिटर काय काय बोलायला लागले. It matters, shut up यार. काय माहिती मंडळी, मध्ये मध्ये इथे तुम्हाला असा डर्रा डर्रा असा आवाज येत असेल. या बोंबडेने बंदोबस्त करून ठेवलाय. बोलते की बिलकुल हिला मी पॉडकास्टच करायला, म्हणजे डोक्यावरच येऊन बसली आहे, वरून आवाज करते मोठमोठ्याने. आता मी सांगितलंय, इन्फॉर्म केलंय ते हॉटेलच्या रिसेप्शनमध्ये, तर ते बोलले बघतो म्हणून. तर बोंबडे जास्त आवाज नको करू, मी या आवाजात पण तुझ्यावर पॉडकास्ट करणार म्हणजे करणार, समजलीस? हां, तर मी काय म्हणत होती, डझंट मॅटर वगैरे म्हणे. आणि काय तर म्हणे की काय होतं ते, PTM होती आणि PTMला गेलेली आणि सगळं छान आहे. टीचर बोलली काहीच नाही, मस्त सगळं. बघितलं, आली परत. फेरीने आत्तापर्यंत मला कधी डिसअपॉइंट नाही केलं. प्रत्येक PTMला असं कधीच झालं नाही की मी डिसअपॉइंट झाले. अगं बोंबडे, तुला काय समजतं तरी का टीचर काय फीडबॅक देते ते? डिसअपॉइंट व्हायला काहीतरी कळलं तरी पाहिजे की टीचर काय बोलते काय नाही बोलत. आणि दुसरी गोष्ट, तिचं वयच काय आहे? हां, आत्ता तर ती KGमध्ये, आता प्रायमरीला गेली ती. आता किती, आता आत्ता काहीतरी 10 वर्षाची काहीतरी झाली, 9 वर्षाची काहीतरी आहे. एवढ्या वयामध्ये काय तुला डिसअपॉइंट करणार यार? जर ती डिसअपॉइंट करत असेल ना तर मग व्हेरी डिसअपॉइंटिंग यार, such a disappointing thing, she shame. काय पण बोलत असते यार बोंबडे तू, प्लीज यार, काय पण पकवू नको. तुझ्याकडे काय टॉपिक नाही ना तर बंद कर, उगाचच बकवास करत बसू नकोस तिथे बसून. काय फळच खात बसते, साफसफाईच करत बसते, नाहीतर मग ती फेरी ते काय म्हणजे मला ना असं फेरीला बोलायला खरंच आवडत नाही मंडळी, पण उगाचच आहे ना ती पण हिला साथ देते का काय देते. आता आई आहे म्हटल्यावरती आता काय करणार ना, ती पण काहीतरी हे करते आणि तिला असं वाटतं की वा माझी आई काय किती मला भारी बोलली वगैरे. तिला पी तरी येत होता का त्या प्यानोचा, हिच्या भाषेत प्यानो, प्यानो शिकते म्हणे प्यानो. अगं काय म्हणजे त्यांना कुठे काय बाहेर खर्च करून तुम्ही एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीला घालत नाही म्हटल्यावर ती लगेच काढला प्यानो प्यानो. आणि वरून म्हणते की तिथे वरती जेव्हा मन्याला काय काम नसतं ना तर तेव्हा त्या तिथे प्यानोची प्रॅक्टिस करत असतात. अरे पण मण्याला कधी काय काम असतं? हं, त्याला काय कामच नसतं. आणि वरती तो असतो कधी? तो तर नेहमीच बाहेर बसलेला असतो हॉलमध्ये. हां, तिथून कोणाशी तरी हिंदीमध्ये बडबड करत असतो.
तर वरती वरती पियानो आहे, मण्यार खाली असतो, मग मण्यारची कुठे कुठे जाण्याची वाट बघत असतात. आणि दुसरी गोष्ट, तुझा एवढा मोठा मॅन्शन आहे ना, मग त्या मॅन्शनला एवढ्या म्हणजे एवढ्या रूम्स आहेत, एवढ्या हे आहे, एवढी स्पेस आहे तुझ्या घरामध्ये, एवढं मोठं घर, मग त्याचा काय उपयोग की तो पियानोमध्ये जर पियानो वाजवायचा असेल तर त्या पियानोसाठी पप्पा बाहेर जाण्याची वाट बघायला लागते, जे की बाहेरच असतात. काय नाही, सगळी कारणं आहेत. आणि कुठेही बसू शकतात ना त्या. तर पियानो काय तो काय तिकडे काय अटॅच करून ठेवला आहे का, की तिथे काहीतरी त्याला ड्रिल मारून घुसवून ठेवला आहे, फिक्स केला आहे की निघत नाही. त्या दिवशी तर खाली किचनमध्ये वाजवत होत्या. मग किचन, अरे काय बोलताना जरा आपण काय बोलतोय, कुठे बोलतोय, जरा लोकांना डोळे दिलेत, कान दिलेत, बुद्धी पण दिली आहे, आपल्यासारखे अर्धवट नाही आहे, त्याचा थोडा विचार करायचा. फेरी पण इतकी ओव्हर ॲक्टिंगची दुकान आहे ना, काहीतरी असं वाजवताना काहीतरी चुकलं, थोडंसं नोट काहीतरी चुकली तर लगेच बोलते I am sorry, I am sorry, I am sorry, मी परत करते हां, माझी सॉरी सॉरी, माझं चुकून झालं, मी परत करते हां, मी परत करते. तर ही म्हणते it's okay, it's okay, it's okay, no problem, you can do it again, no problem, no problem. अरे कशाला हिला सॉरी, हिला काय समजलं पण नाही त्याच्यातलं काय चुकलं आहे काय बरोबर आहे, तू चांगलं वाजवते खराब वाजवते काय नाही समजलं, उगाचच सॉरी सॉरी. आणि हिचं काय मोठी it's okay, it's okay. आणि तुम्ही हे दत्त जयंतीचं कॉमेंट बघितली का, की काय म्हणजे खाऊन पिऊन उपवास करते, तर म्हणे मी उपवासच नाही करत, पण सगळा घाट घातला याने, म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे वगैरे. ठीक आहे तू उपवास नाही करत वगैरे, पण एवढं सगळं तामझाम करण्याची काय गरज होती? जर तुझं काय म्हणजे असं स्पेशल नाही आहे, तू तर गुळखोबऱ्याचा नैवेद्य पण दाखवू शकली असती. अननेसेसरी कशाला एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या? आणि त्या बाईला तू बोलते उलट, म्हणजे तुला ना असं वाटलं की मी काहीतरी खूप ग्रेट असं काहीतरी केलं आहे आणि मी उलट बोलली आहे. आणि त्याच्यावर मी तुला एक सांगते, ते खाणं पिणं आणि ते श्रद्धा अंधश्रद्धा आणि ते सगळं बाजूला राहू दे. मला एक गोष्ट सांग, तुला तर कॉफी प्यायला आवडत नाही ना? कॉफीने तुला असं म्हणजे फ्रेश नाही वाटत आणि तुला तर चहा प्यायचा वाटतं, चहा. मग कशाला फुकटचे पैसे वाया घालवते तिथे? हां, कॉफी घेतली आणि काहीतरी ते घेतलं, काहीतरी ते होतं माहीत नाही, डोनटसारखं का काय ते बेगलसारखं, ते काहीतरी घेऊन खात होती. आणि वरून असं स्वतःचा मी टाईम असला पाहिजे. आणि थोडं हे आजकाल जरा जास्तच झालं नाही तुझं मी टाईम, मी टाईम, कसला मी टाईम आणि स्वतःशी वेळ घालवत असते, म्हणजे वैतागली पळून येते. हिला बघितलं की मण्याला कम्फर्ट आठवत असेल, एकदम कम्फर्टेबल वाटतं ना, म्हणून ही जरा असं वाटतं आजकाल हिला जास्त गरज पडली आहे, ओव्हर झालं आहे मण्यार, जरा दमाने घे, समजलं ना? सारखी सारखी पळायला लागली आहे ती आणि सारखं सारखं जाऊन आपली मी टाईम आणि बसते आपली सगळ्यात.
खरं सांग बोंबडे, तेव्हा तुझी EV car नव्हती, चार्ज करायचं नव्हतं आणि जबरदस्ती जीवावर दगड ठेवून तू तुझी पेट्रोलची कार बाहेर काढली होती आणि त्यामुळे मग आता एक्स्ट्रा ऑलरेडी पेट्रोल भरलं आहे गॉसिप गर्लला दाखवायला यार आणि तिच्या सगळ्या हुशार सबस्क्रायबर्सना दाखवण्यासाठी, व्ह्युअर्सना दाखवण्यासाठी मी माझी कार बाहेर काढली, त्याच्यात ऑलरेडी पेट्रोलला पैसे घातले जस्ट टू प्रूव्ह. आणि त्याच्यामध्ये आता कॉफीचा आणि खर्च नको म्हणून त्यावेळेला तुला कॉफी नकोशी झालेली ना. नाहीतर अक्षरशः ना म्हणजे ते चार्जिंगचं, फुकट चार्जिंगच्या ह्याच्यामध्ये ही ठुसते, आपली ठुसते, कॉफीवर पोट भरते. मग तेव्हा काय खात नाही, कारण का मग ते एक्स्ट्राचे पैसे नको ना. आता कॉफी प्यायलं तेवढं बस. हे थोडंसं कॉफीमध्ये चार्जिंग फ्री होतं आणि पोट पण भरतं, मग त्याच्यातच सगळं 2 in 1 कामं करते. आणि त्या दिवशी हिने ती कार बाहेर काढलेली म्हणून कॉफीवर पैसे खर्च करायला नको म्हणून मोठं ज्ञान देत होती. आणि त्याच्यानंतर आता तुला लाज नाही वाटत सगळीकडे बसून असं मला एक कॉफी घेतलं की बरं वाटतं, मला एक कॉफी घ्यावीशी वाटते. किती ना म्हणजे खानदानी खोटारडे यार, असं म्हणजे इतकं खोटं असं या जिभेवर, म्हणजे मैं झूठ ही बोलूंगी your honour, झूठ के अलावा कुछ भी नहीं बोलूंगी. अशी अशी कोर्टात साक्ष देईल कधी उभं राहायची हिच्यावर वेळ आली तर. असली भयानक बाई आहे ही. आणि तू लोकांना ज्ञान देते की काय माझी श्रद्धा आहे आणि श्रद्धा इम्पॉर्टंट असते. अरे मग करूच नका ना, श्रद्धा आहे तर श्रद्धा मनात ठेवा तुमच्या. मग देव सांगत नाही ना तुम्हाला दाखवायला, उपास करून दाखवा, तपास करून दाखवा. तो नैवेद्य तरी कशाला करते? नैवेद्य पण दाखवण्याची गरज नाही ना, श्रद्धा आहे ना. श्रद्धा असेल तर मग काय काही नुसतं तू असं साखर ठेवलीस तरी चालेल देवाला. कशाला करते पुरणपोळी आणि हे ते फुकटचा टाइमपास. कॉन्टेंट आहे कॉन्टेंट, समजली ना? कोणाला तरी दुसऱ्याला फेक. इतकी म्हणजे असं वाटतं ना, काय बोलू मंडळी, काय म्हणजे ना खरंच. आणि लाज पण नाही वाटत सांगायला की मी त्या बाईला उलट सुलट बोलली. तुला कसं ग, तुझी म्हणजे कशी हिंमत कशी होते तुला असं ना? लोकांनी ना बरोबर असंच कमेंटमध्ये तुला रट्टे दिले पाहिजेत. म्हणजे तू तुझ्या कॉन्टेंटसाठी, फक्त आणि फक्त कॉन्टेंटसाठी तू ते सगळं घाट घातलास, कारण मग तेवढंच टाइमपास खायला पण मिळेल आणि देवाला पण होईल आणि कॉन्टेंटचं कॉन्टेंट पण होईल. पण ते पण किती रिपिटेटिव्ह, आणि तू रिपिटेटिव्ह दाखवणार नव्हती ना तरी पण रोज येते तोंड घेऊन. तुला म्हणजे कशी आहे यार तू, किती म्हणजे स्वतःच्या शब्दाशी, दुसऱ्यांचं तर सोडच, दुसऱ्यांना तू ठगवते, खोटं बोलते ते तर आहेच, पण स्वतः जे काही करतेस ते स्वतः बोललेल्यावरती तरी ठाम राहा. त्याच्यात पण तू स्वतःशीच प्रतारणा करतेस. आणि हिची पुरणपोळी बघितली मंडळी, बापरे, अजिबात नाजूकपणा नाही हो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय ते म्हणजे दोन ह्याच्यामध्ये भरते आणि मी पहिल्यापासून अशीच करते. आणि बघा कशी टम्म फुगले, इतकं भारी वाटतं, इतकं भारी भारी, खूप भारी, खूप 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 भारी वाटतं आणि इतके मस्त ना. आणि मी फ्रेश आता पण हे बनवलं आहे, तूप पण एका एका क्यूबचं बनवून घेतलं, कारण मला माहिती होतं मला करायचं आहे, तर म्हणून मी आता करून घेतलं. काय तूप काय आणि काय ते पुरणपोळी काय अशी, म्हणजे ना एक पोळी लाटली, त्याच्यामध्ये पुरण भरलं हिने आणि मग त्याच्यावरती दुसरी पोळी ठेवली आणि मग त्याला अशी धाप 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 करून अशी मारलं आणि इतकं मार मार मारलं, तिला धोपटलं अक्षरशः. म्हणजे ना ते एक ते आपण काय म्हणतात त्याला, हे रुमाली रोटी किंवा असं जे कुठचं मैद्याचं वगैरे बनवतात ना रोटी, तेव्हा त्याला कसं असं ते पीठला असं आपटतात, असे हे फाट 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 मारतात, तसंही हाताने त्या पुरणपोळीच्या याला पोळीला अशी थपाथप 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 दोन चार अशा लफडावल्या त्याला आणि नंतर ही अशी गदा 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 करून तिला लाटायला लागली. बापरे, खूप अत्याचार हो. मला खूप असं वाटत होतं की ती पुरणपोळी आहे ना, तिथून असं बोलते की मन्या मला वाचवा, मन्या मला वाचवा, मन्या मला वाचवा. कारण मण्यारच वाचवू शकतो ना, अजून कोण वाचवणार? पण तो पण नव्हता, कुठे गायब झालेला काय माहिती. आणि हिचे पुरणपोळीवर अत्याचार चालू होते. अशी भयानक बाई आहे, बापरे. आणि मग टम्म नाही फुगणार तर काय फुगणार, कशी का नाही फुगणार बोंबले तू एकावर एक. म्हणजे ते जर स्किल ते असतं ना की जे आपण नॉर्मल पुरणपोळी करतो तर तशी पुरणपोळी करणं आणि ती असं टम्म फुगणं आणि बिलकुल म्हणजे कुठेही न फुटणं आणि व्यवस्थित होणं हे खरं स्किल असतं. ह्याच्यामध्ये ती टम्म फुगली काय आणि काय काय झाली काय, काही काही म्हणजे त्याच्यामध्ये तुझं काही स्किलच नाही आहे. आणि का फुटेल ती, का फाटेल एवढं असं दोन लेअर, दोन बाजूनी दोन पिठाच्या लेअर असल्यावरती. आणि ती कशी दिसत होती, ती चपातीच वाटत होती, नॉर्मलच पोळी वाटत होती ती. पुरणपोळी काय काय म्हणजे एवढं कमी पीठ असे, म्हणजे पीठ जास्त सॉरी, आणि पुरण कमी एवढंसं भरलं आहे आणि त्याला एवढं थपाथप थपाथप मारून असं फ्लॅटन केलं आहे, तर ती का का नाही अशी फुगणार आणि अशी व्यवस्थित होणार? आणि हिच्या मुलींना तर माहितीच नव्हतं, म्हणून मी डब्बा नेते आणि मी काय नेऊ म्हणून मग मी आता हेच नेते आणि पॉटलक वगैरे काय वाटेल ते. मी जे सुरुवातीला बोलली ना की हिची मुलगी विचारत होती की काय झालं मम्मा, कुठे जाते आम्ही, काय कसलं कुठे मम्मा कुठे, तर ते कट केलं तिने, काही म्हणजे काहीच नाही दाखवलं, कारण कुठे हे लोकं जातच नव्हते. आणि ही पुरणपोळ्या पॉटलकसाठी पुरणपोळ्या करून देणार, वा रे वा. आणि दुसऱ्या दिवशी पण लगेच दुसरं काहीतरी. हिला कोण एक वजन उभं करत नाही, ही दोन दोन तीन तीन ठिकाणी अगदी चालली आहे. आता ह्याचा ना काहीतरी म्हणजे लावायलाच लागणार आहे शोध जरा, आता बघतेच जरा थोडं फ्री होऊ दे मी, मग नंतर मग जरा लक्ष देते ह्याच्याकडे, कुठे कोण आता नवीन हिने लपवून ठेवलेत त्यांना बाहेर काढायची आता वेळ झाली आहे. मग दुसऱ्या दिवशी का नाही गं काहीतरी असं म्हणजे ते रिकामी खोकले पॅटीस का बनवलेस, कमी सारण भरलेले? म्हणायला असंच आवडतं आणि असं कमी सारण, त्यांना असं जास्त भाजी भरलेलं आवडत नाही. अरे जो माणूस पाणीपुरी फक्त पाणीमध्ये, सॉरी पाणीमध्ये पुरी बोलते, पुरीमध्ये पाणी घालून फक्त खातो, त्या माणसाला काय, तो रिकामी डोक्याचा माणूस रिकामीच आवडतं त्याला, म्हणूनच तू पण आवडली रिकामी, सगळीकडनंच रिकामी आहे खोकली. म्हणजे लिटरली काहीही चाललंय. एक व्हिडिओ तर म्हणजे नुसतं ते बॅग्स आणि आवरण्यातच, आणि नुसतंच ते आवरत होती, काय दाखवत पण नव्हती. बरंच झालं नाही दाखवलं, नाही तर तुला ना त्याच बॅगच्या पट्ट्याने सटासट सटासट दिली असते मी.
तर ते पण तरी पण 10 वेळा की माझ्याकडे एवढं आणि मण्यार म्हणाले की तू एवढं लक्झरियस कलेक्शन आहे तुझ्याकडे आणि एवढं तू एक्सपेन्सिव्ह बॅग्स आहे. काय काय करत लायकी आहे का गं? हा, जाऊ दे ना आता, कशाला ना नशिबाने मिळालंय ना ते कशाला ना लावून घेते आणि दुसऱ्याच्या तोंडातनं परत परत बाहेर काढायला लावते. उगाचच आपलं काहीतरी दाखवत बसायचं आणि उगाचच टाइमपास करायचा. आता ते कलेक्शन म्हणजे वसूल नाही झालं वाटतं. तर मण्यार सांगतोय की ते इतकं तू केलंयस ना खर्च, आता मला काय माहिती नाही, आता ते दाखवून काय पण कर, वसूल कर, माझे पैसे वसूल झाले पाहिजे. म्हणून ही आता पिडते लोकांना. पण आता लोकं पण एकदम शहाणे झाले, हिला बिलकुल बिलकुल म्हणजे बिलकुल ही काय पण दाखवू दे, लोकांना कळून चुकले आता. हिचं शो ऑफ आणि हिची नाटकं आता ना बंद बंद होणार आहे आता थोडेच दिवस. नाहीतर काय भक्तांना काय खरंच म्हणजे जर तरी चालू ठेवलं आणि तरी बघत बसले ना तर भक्तांसारखे अंडे तेच म्हणजे सडके म्हणजे सडून सडून एकदम कंपोस्ट होणार त्यांचं अंड्यांचं, असं वाटतंय मला आता. की जर हे कंटिन्यू राहिलं आणि कंटिन्यू हेच बघत राहिले, ही साफसफाई दाखवणार, ही काय ना काहीतरी करत राहणार, तिथे वायफळ बडबड करत राहणार आणि भक्त आपले बघणार स्वतःच्या घरचा कचरा तसाच, स्वतःची राहिली साफसफाई बाजूला, हिचीच साफसफाई बघत राहणार. आणि दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, जर तू खरंच खरंच पॉटलकला आणि बाहेर कुठेतरी चालली होतीस तर दरवाजा उघडून तिथे कशाला म्हणजे काय काय करायला उभी होतीस तू त्या दरवाजात? हां, काय तर म्हणे मी हवा खाते, हवा खायला मी इथे दरवाजाच्या बाहेर थोडा वेळ उभी राहते. पण तू बाहेरच चाललेली ना, मग बाहेर जाताना तुला हवा पोटभर खायला मिळणार होती, मग कशाला दरवाजाच्या बाहेर? आणि तुला जर इतकंच आहे तर घरच्या जरा जरा कधीतरी पडदे उघड, खिडक्या तर उघडणं दूरचीच गोष्ट, तू पडदे तरी उघड. ते पण सदा न कदा दिवस रात्र आपले पडदे ओढूनच बसलेली असते आणि हवा खायला दाराच्या बाहेर उभी राहते, जेव्हा की ही बाहेर चालली होती. किती खोटं बोलणार यार बोंबले, स्वतःला म्हणजे ना देवाला घाबर आता, इतकंच आता बोलेन मी, मोठ्या कर्माच्या गोष्टी करतेस ती. वर म्हणते इथून कोण घराच्या बाहेरून जात असेल तर ते म्हणत असतील की ह्या घरातनं त्यांना माहिती नसेल तर त्यांना वाटेल ह्या घरातनं एवढं खाण्याचा सुगंध कुठून येतो. काय वासकाडे लोक आहेत की तुझ्या घराच्या बाहेर काय असे वास काढतच उभे असतात? कोणाला पडले का? तू स्वतःवरून दुसऱ्याची परीक्षा करते की स्वतःवरून दुसरे कसं करते? तू जसं करत असते शेजारच्या आजूबाजूच्यांचे घरातले वास काढत असते वसाडी, तसंच दुसऱ्यांना समजते. कशाला कोण तुझ्या दारावरून असं वास घेत घेत जाईल? काय काही बोलायचं म्हणजे स्वतःची लाल करण्याच्या चक्करमध्ये नाही बाई, काही म्हणजे काही बोलते, काही अर्थच नसतो त्या बोलण्याला. तूच खाते तुझं आपटून धोपटून अत्याचार केलेलं जेवण. आणि हा, जाता जाता अजून एक आठवलं, ही काहीतरी अशी माहिती देत होती, काय माहिती हिला कोणते अंडे विचारत असतात की तिथल्या टीचरचं आणि बॉन्डिंग वगैरे सांग. तर म्हणते कशी की टीचरचं वगैरे मी असं दाखवू नाही शकत, ते अलाउड नाही आहे, तर मी तिथे जाऊन असं म्हणजे ते असं फिल्म वगैरे नाही करू शकत.
अगं बाई, तुला कोण सांगत पण नाही आहे फिल्म करायला. तुला सांगितलंय फक्त कसं असतं ते सांग, सांगायला सांगितलंय, दाखवायला नाही. उगाच स्वतःची म्हणजे ना, जरा शाळेत गेली असती ना तर तुला ना या साध्या साध्या गोष्टी समजल्या असत्या की सांग, दाखव, हां, सोडवायला नसतं ते सोडायला असतं, ग्रॉसरी नसतं ते ग्रोसरी असतं. जरा जरा शिक ग, शिक जरा आयुष्यात आहे ना, जरा शिक. नुसतं आयतं मिळालंय ना म्हणून अडाणपणा दाखवत बसू नको आयुष्यभर बसून तिथे. साधा अग्रेसिव्ह हे ॲडजेक्टिव्ह हिला आठवत नव्हतं. ॲडजेक्टिव्ह हिच्या डोक्याच्या वरून जाईल. म्हणजे अग्रेशन हे नाव आहे आणि त्याचं ॲडजेक्टिव्ह होतं अग्रेसिव्ह. तर अग्रेसिव्ह बिहेवियर आहे. तर ही सांगत होती की असं मुलांमध्ये काही असं अग्रेशन असं असेल तर टीचर असं सांगते आणि त्यांना जर वाटलं की असं बिहेवियरमध्ये अग्रेशन जास्त आहे तर, म्हणजे हिला असं बोलायचं होतं की अग्रेसिव्ह बिहेवियर असेल तर, पण त्याला अग्रेसिव्ह असा वर्ड आठवतच नव्हता. तर टीचर अग्रेशन बोललेली तर तो अग्रेशनच पकडून बसली आणि मग त्याला कसं फॉर्म करता येईल तेवढं थोडंफार मेहनत घेतली आणि तेवढं सेंटेन्स या बाईने एकदाचं कंप्लीट केलं. तर हिच्याकडनं भक्त काय शिकतात, हिला काय प्रश्न विचारतात, त्यांची उत्तरही काय देते, लोकांशी काय भांडते, डोक्यावर परिणाम झालेला आहे हिच्या कंप्लीट. आणि बोंबले बसकर, you need a break, a long break. So that's it for the today's podcast मंडळी. तुम्हाला आवडलं असेल I hope, आणि भेटू आपण लवकरच नवीन पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. उद्या बघेन मी, ट्राय करेन मॅक्झिमम जेवढं मला होईल तेवढं टाकण्याचा प्रयत्न चालूच आहे. पण समजा डिपेंड्स, म्हणजे मी परत कधी येते टूरवरून तर त्याच्यावर बघूया. तर मी तुम्हाला अपडेट करेनच जे काही असेल ते. सो I hope तुम्ही आजचं पॉडकास्ट एन्जॉय केलं असेल. भेटू आपण लवकरच. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. टेक केअर, बाय, मासलामा.